अगदी सुंदर असे मुकुट आहे देवीचे.
नंबर चांगली क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी आहे. असे 50ला या. फायबर कटिंगचं आहे 3. वाव, भारी आहे, मस्त एकदम खूप सुंदर आहे.
मी स्वतः खूप मोठी साईज आहे एकदम.
वाव, खूप सुंदर आहे, मस्त एकदम फिनिशिंग खूप छान आहे बघा.
आणि आम्ही
फक्त 20 रुपयामध्ये छान छान असे वस्त्र आहेत देवी. खूप सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये. वाव, हे छान केले ड्रेस.
हो मुलाला पण पाहिजे तरी भेटेल.
अरे वा, मस्त सुंदर सजवलेत एकदम, छान ड्रेस केलेत. 30-30 रुपयाला बघू किती मस्त आहेत. खूप सुंदर असे मुकुट आहेत बघू शकता. देवीसाठी हार आहे सुंदर, 100 रुपये. 20-20 रुपयाला आहेत हे. 35 रुपयाला आहे आसन. हे 25 रुपयाला आहे. जॉर्जेट कपड्यामध्ये आहे. नाव पण आहे त्याच्यामध्ये, सदा सौभाग्यवती भव. साड्या पण आहेत, चुनऱ्या पण आहेत, आसन आहे तिथे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर लवकरच मार्गशीर्ष महिना जवळ येतो आणि आता देवी सगळेजण देवीचे घट वगैरे बसवतील. तर आज मी तुम्हाला देवीचे मुकुट कुठे मिळतात आणि देवीसाठी लागणाऱ्या ज्या ज्या वस्तू असतात, ज्या सजवण्यासाठी ज्या ज्या वस्तू असतात तर त्या कुठे मिळतात त्या ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आज मी आलेले आहे भुलेश्वरला. तर भुलेश्वर मी इथे आलेले आहे पांजरापोळ या mumbai पांजरापोळ या एरियामध्ये आलेली आहे. आणि इथे मी तुम्हाला यश क्रिएशनच्या शॉपमध्ये तुम्हाला सजावटीच्या सगळ्या वस्तू दाखवणार आहे आणि देवीचे छान छान असे मुकुट पण दाखवणार आहे. तर लोकेशन तुम्हाला सांगते, हा समोर जो आहे mumbai पांजरापोळ एरिया आहे, म्हणजे हा भुलेश्वर आहे पूर्ण मार्केट. भुलेश्वरचा मेन मार्केट आहे आणि भुलेश्वरच्या मेन मार्केटमध्ये श्री mumbai पांजरापोळ हा एरिया आहे. त्याच्या समोरच तिकडे यश चुनरी सेंटर म्हणून आहे. तर इथे चुनरी सेंटर आहे आणि बाजूला देवीचे मुकुट पण आहेत. एकच ॲक्च्युली दुकान आहे, दोन शॉप एकत्रच आहेत. बघूया आतमध्ये देवीचे मुकुट कोणकोणत्या प्रकारचे मुकुट आहेत ते बघू शकता. अगदी सुंदर असे मुकुट आहेत देवीचे, गुरुवारच्या देवीसाठी किंवा इतरही आपल्याला नवरात्रामध्ये किंवा अशाही कोणा देवी बसवत असेल तर त्यांच्यासाठी खूप सुंदर असे मुकुट आले आहेत देवी. आणि देवीच्या खूप छान छान असे ज्वेलरीज आहेत इथे, दागिने आहेत, वस्त्र आहेत. तर बरेच काही काही इथे वस्तू मिळतात. तर दाखवते तुम्हाला याचा रेट काय काय आहे ते. हे बघा, देवी तर खूप सुंदर आहे.
2800 रुपये.
2800.
आणि क्वालिटी छान आहे, चांगली क्वालिटी, एक नंबर चांगली क्वालिटी.
अच्छा, एक नंबर क्वालिटी आहे. 2800 रुपये प्राइस याची. खूप सुंदर आहे आणि ही एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे.
त्याच्यामध्ये कमी प्राइस. हा बघा, हा 1250 रुपये.
मुकुट बघू शकता, एकदम ओरिजिनल वाटते. हे बघा, हे 1250 रुपयाला आहे मुकुट.
आणखीन असा पाहिजे ना आपण भेटेल 1200 रुपये,
हा 1200 रुपयाला आहे.
1550.
हा बघा, 1550ला आहे. हे बघा, कमी रेटमध्ये पण आहेत. हा आहे 300 रुपयाला. फायबर कटिंगचा आहे, 300 रुपयाला बघू शकता.
तर प्लास्टिक मध्ये नाही भेटेल आणि फायबर कटिंग भेटेल.
खूप सुंदर सुंदर. अच्छा, फायबर कटिंगमध्ये आहे, प्लास्टिकमध्ये नाही आहे. खूप सुंदर आहेत.
ते प्लास्टिक मध्ये 300 350 पर्यंत नाही भेटेल ती 200, 250, 100 पर्यंत भेटेल फायबर.
अच्छा, जे प्लास्टिकमध्ये असतं ते 200-250 मिळतं आणि फायबर कटिंगचं असतं ते 300 पासून स्टार्टिंग आहे.
300 ती स्टार्टिंग आहे, स्टार्टिंग आहे.
ओके.
अजून छान छान दाखवते तुम्हाला.
आणि हे बघा, खूप सुंदर सुंदर आहेत मुकुट त्यांच्याकडे.
हा बघा,
खूप छान छान अशी व्हरायटी आहे. वाव, भारी आहे.
मी स्वतः बनवतोय.
तुम्ही स्वतः बनवता?
हो,
अरे वा, ते स्वतः बनवतात, मॅन्युफॅक्चर स्वतःच करतात. मस्त छान क्रिएटिव्ह केलं आहे.
तुम्हाला जेवढा कलर पाहिजे तेवढा कलर पण बनवून देणार तुम्हाला.
अच्छा, म्हणजे तुम्ही ऑर्डर द्याल त्याप्रमाणे तुम्हाला इथे कलर वगैरे किंवा डिझाईन किंवा जसे त्यांना ज्वेलरीज पाहिजे त्याप्रमाणे बनवून.
हा हा, बस बस तुम्हाला. हा बघा, एवढं हा पिंक कलर मध्ये आहे ना, याच्यामध्ये कलर पण तुम्हाला पाहिजे तरी बनवून देणार.
वाव, भारीच आहे एकदम, मस्त एकदम खूप सुंदर आहे.
खूप मोठी साईज आहे
ही याचं काय रेट आहे?
ती, 2500, 2500 रुपये.
2000-2500. अच्छा, खूप सुंदर आहेत. आणि हे पण कालिका मातेचं पण छान आहे एकदम.
ते आपला महाराष्ट्रामध्ये आहे ना, तर सगळ्या देवींच्या पण तुळजा भवानी ती पण पाहिजे तुम्हाला.
हा, तुळजा भवानी.
हा बघा,
अच्छा,
एवढं छान छान आहे एकदम.
वाव, खूप सुंदर आहे.
आणि आम्ही जे ही चेन वापरले ना, सगळं चांगली क्वालिटी आणि छान.
चांगली क्वालिटी एकदम. जे वर्कचं मटेरियल आहे ना ते एकदम एक नंबर क्वालिटीचं मटेरियल आहे. खूप सुंदर आहेत एकदम.
हो,
वाव, भारी एकदम मस्त एकदम. फिनिशिंग खूप छान आहे बघा.
एकदम क्लिअरिटी तुम्ही बघा
खूप एकदम खूप छान फिनिशिंग आहे. फिनिशिंग खूप सुंदर आहे आणि जे वर्क केलंय ते पण खूप सुंदर आहे.
त्याला. मेट फिनिशिंग आहे, मेट फिनिशिंग एकदम नीट अँड क्लीन.
नेट, हा मॅट फिनिशमध्ये एकदम क्लिअर आहे एकदम. वाव. आणि हे धातू पंचधातूच्या मूर्ती असतील ना या?
हो हो हो, ते कृष्णासाठी
या बाळकृष्णाच्या मूर्ती आहेत पंचधातूच्या. खूप सुंदर मूर्ती आहेत.
ते असा राधाकृष्ण पण.
आणि राधाकृष्णाच्या पण आहेत अशा. आणि त्याला वस्त्र, दागिने वगैरे सगळं काही इथे या शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. याचे काय रेट आहे वस्त्रांचे?
ते 20 रुपये, 20 रुपये, फक्त 20 रुपये.
हे बघा, फक्त 20 रुपयामध्ये छान छान असे वस्त्र आहेत देवीचे व परत बाळकृष्णाचे वगैरे खूप सुंदर सुंदर आहेत.
हा बघा, देवीचे कपडे आहेत
हा, हे बघा, देवीच्या साड्या वगैरे आहेत इथे. कसं आहे?
330.
330 रुपयाला आहे साडी खणाची.
हा बघा, लहान साईज पाहिजे तरी 300 300.
हे बघा, हे 300-300 रुपयाला आहेत.
एकदम छान छान कलर.
खूप सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये 10 व्हेरायटी तुम्हाला पाहिजे भेटेल, जेवढे व्हेरायटी पाहिजे तेवढं भेटेल.
अच्छा, हे बघा, मस्त मस्त आहेत. आणि ज्वेलरी कशी आहे?
सिस्टर, हा कोपर मध्ये आहे, कोपर गोल्ड.
Copper gold.
हा मायक्रो गोल्ड पॉलिश होईल ना, ते 375 ला आहे.
अच्छा, 375 कॉपरचं आहे हे. मस्त ज्वेलरी आहे. या देवीच्या सगळ्या ज्वेलरी आहेत. खूप सुंदर सुंदर ज्वेलरी आहेत. ही भारीवाली आहे का? वाव, हे छान केले ड्रेस.
हो, याच्यामध्ये लहान मोठी बाळकृष्णाच्या, राधाकृष्णाचा कुणाला पण पाहिजे तरी भेटेल.
अरे वा, मस्त सुंदर सजवलेत एकदम. छान ड्रेस केलेत.
याच्यामध्ये तुम्हाला जेवढं भगवानला पाहिजे तेवढं भगवानला पाहिजे.
बनवून पण मिळतात का?
हो हो, आमची फॅक्टरी आहे.
फॅक्टरीच आहे ते पण. हे पण छान आहे, स्काय कलरचं. हे बघा किती मस्त बनवले बघा. ते स्वतः वर्क वगैरे स्वतःच करतात, त्याच्यामुळे खूप सुंदर सुंदर सजवले त्यांनी स्वतःच. चुन्नी आहेत देवीसाठी.
ते 150ला आहे. याच्यामध्ये 25 कलर भेटेल तुम्हाला, 25.
अच्छा.
तुम्हाला 40 रुपये लहान आणि 50 आणि 60.
हा. अच्छा. तर बघू शकता इथे खूप सुंदर सुंदर मुकुट आहेत देवीसाठी आणि ज्वेलरीज आहेत, कपडे आहेत. तर या इकडे जर तुम्हाला जर देवीसाठी काही सजावटीच्या वस्तू घ्यायच्या तर नक्की या शॉपला व्हिजिट करा.
आपला प्रसादी ते टाकण्यासाठी.
अच्छा, प्रसाद प्रसाद ठेवण्यासाठी ताटाला, वरती ताटावर ठेवण्यासाठी.
हो हो, त्याच्यामध्ये कलर भेटेल.
अच्छा, ताटावर ठेवण्यासाठी छान बनवले ते, मस्त आहे ते. ते कितीला आहेत?
ती 150ला आहे.
अच्छा, मग फिक्स रेट आहेत का मग कमी होतील आल्यानंतर?
याच्यामध्ये आता फिक्स रेट आहे, आतमध्ये काय कमी
बाकी मुकुटाच्या वगैरे कसे फिक्स रेट आहे?
कमी कमी.
कमी होतील ना? हां, तुम्ही आल्यानंतर थोडी बार्गेनिंग केल्यानंतर रेट थोडे कमी होतील. फिक्स रेट नाही आहेत. तर आल्यानंतर चांगली बार्गेनिंग करा आणि त्याच्यानंतरच वस्तू घ्या. तर खूप सुंदर आहे तिथे वस्तू, खूप छान छान आहेत. खूप बऱ्याच वस्तू आहेत. आणि या इथे अशा छोट्या छोट्या ज्वेलरी पण आहेत. या कशा आहेत?
कृष्णासाठी, देवीसाठी मुकुट, गळे ते कानातले.
हे कसे आहेत?
ते 50 रुपये, 40 रुपये, 30 रुपये.
अरे वा, 30-30 रुपयाला बघू किती मस्त आहेत. छान छान आहेत एकदम. डायमंडच्या ज्वेलरी आहेत. आणि हे कृष्णासाठी आहेत, बाळकृष्णासाठी. बघू शकता खूप सुंदर सुंदर आहे ते तुम्ही. तर <clears throat> देवीसाठी जर शॉपिंग करत असाल तर इकडे या शॉपला नक्की व्हिजिट करा. इथे मुकुट पण आहेत, खूप सुंदर असे मुकुट आहेत, बघू शकता.
आपला दुसरी ब्रांच पण आहे, ती mumbai पांजरापोल मध्ये तिकडे आहे.
हां. अच्छा, यश क्रिएशन मध्ये अजून एक दुकान आहे का तुमचं?
यश क्रिएशन मध्ये दुकान आहे. दुकानची नाव
आतमध्ये पांजरापोळच्या समोर जो एरिया आहे तिकडे पण त्यांचं एक शॉप आहे. हे फ्रंटला शॉप आहे आणि आतमध्ये पण शॉप आहे. खूप सुंदर मुकुट आहे. का किती रेट आहे याचा?
1000 रुपये.
1000ला आहे. मोठा मुकुट आहे एकदम आणि काम खूप छान केलं याच्यावर.
ती 2-2.5 फूट मूर्तीला होईल.
2.5 फूट मूर्ती, बाप्पाची मूर्ती असेल, देवीची मूर्ती असेल त्याच्यासाठी हा मुकुट खूप सुंदर मुकुट आहे. वाव, हे भारी आहे. हे बांगड्या वगैरे पण आहेत. हे देवीसाठी हार आहे सुंदर, देवीसाठी देवतांसाठी खूप सुंदर कॉपर मध्ये हार आहेत, गोल्ड कॉपर मध्ये मस्त आहेत. हे कैसे आहे मुकुट? 100 रुपये. अरे बडा वाला 250, 100 100 रुपये.
आणि इथे सगळं देवी देवतांचे जे चुनरी वगैरे लागतात तर त्यांचा तो शॉप आहे बाजूला, त्यांचा शॉप आहे ॲक्च्युली हा. तर बघूया इथे पण काय काय आहेत रेट ह्याचे. काय रेट आहेत? 75. ओके. स्टार्टिंग कितीला आहे हा? हे बघा, 20-20 रुपयाला आहेत हे. काय चुनरी बोलतात का याला? चुनरी आहे, देवीच्या चुनरी आहे त्या. तर खूप 50 आहे, 50 रुपयाला आहे, 100ला आहेत. हे बघा, 50 रुपयाला किती सुंदर आहे वर्क वगैरे छान, खूप सुंदर सुंदर असे वर्क केलेले आहेत. आणि हे कैसे, हे कशासाठी आहे? हा आसन आहे. अच्छा, हे आसन आहे देवी किंवा आपण गणपती जे काही मूर्त्या वगैरे बसवतो ते त्याच्यासाठी आसन आहे. हे किती काय? 35 रुपयाला आहे आसन. मस्त आसन आहे, छान आहे. और ये छोटा वाला हे 25 रुपयाला आहे. आहेत ओढण्या ब्रायडलचे आहेत का? अच्छा, इकडे ज्या चुनऱ्या आहेत त्या ब्रायडलसाठी आहेत, इथे देवी देवतांसाठी आहेत. आणि या बाकीच्या आहेत त्या नवरीसाठी वगैरे ज्या लागतात. हे बघा, खूप सुंदर आहेत चुनऱ्या, जॉर्जेट कपड्यामध्ये आहे, मस्त आहे.
हे जॉर्जेट कपड्यामध्ये आहे.
वाव, हे कितने काय?
त्याच्यामध्ये स्टार्टिंग रहेगा 600 पर्यंत स्टार्टिंग आहे.
600 पासून स्टार्टिंग रेट आहे याचा. खूप सुंदर आहे. हे बघा, हे पण खूप सुंदर आहे ओढणी. चुनरी बोलतात त्याला, चुनरी जी नवरी घेते, नवरीसाठी असतात त्या चुनऱ्या आहेत या.
हे नवरीसाठी दुपट्टाची आहे.
वाव.
नावमध्ये पाहिजे, नावमध्ये भेटणार.
अच्छा, नाव पण करून भेटतं का?
हे नाव आहे.
हे नाव पण आहे याच्यामध्ये, सदा सौभाग्यवती भव, सदा सौभाग्यवती भव असं काहीतरी लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. तर नाववाल्या पण आहेत, मस्त आहेत, छान आहेत.
माझे ब्रायडल में एम्ब्रॉयडरी वगैरह चाहिए, एम्ब्रॉयडरी वगैरह भेटणार.
अच्छा, एम्ब्रॉयडरीवाल्या पण आहेत चुनऱ्या.
याच्यामध्ये पाहिजे, याच्यामध्ये भेटणार.
वाव, डायमंड्स आहे. तर खूप सुंदर सुंदर आहेत ओढण्या. बाकी या सगळ्या ओढण्याच आहेत का? तर इकडे सगळ्या बघू शकता, हा सगळा सगळ्या देवाच्या साड्या पण आहेत, चुनऱ्या पण आहेत, आसन आहे तिथे, सगळं कपड्याचं मटेरियल आहे ते, त्यांनी वर्क केलेलं सगळं मटेरियल आहे.
देवाची साडी आहे.
आप खुद बनाते हो? अच्छा, त्यांनी स्वतः मॅन्युफॅक्चर करतात. तर बघू शकता, खूप छान असं इथे आले तर देवी देवतांसाठी तुम्ही कपडे, वस्त्र वगैरे घेऊ शकता, मुकुट वगैरे घेऊ शकता. तर मंडळी नक्की या शॉपला व्हिजिट करा. खूप छान असं इथे सगळ्या वस्तू मिळतात आणि खूप सुंदर असे कलेक्शन आहे तिथे देवी देवांच्या सगळ्या सामानांचे. तर आले तर नक्की इथे व्हिजिट करा. डिझाईन आहेत, हा भरपूर डिझाईन आहे, छोटे मोठे जशी साईज आहे त्याप्रमाणे.
हा, याच्यामध्ये 4-5 डिझाईन आणि तुम्हाला कोपरमध्ये पाहिजे तरी पण भेटेल.
तर याचा ॲड्रेस तुम्ही बघू शकता, शॉप नंबर 7, GP Chawl, Panjrapole compound, Madhavbag, Mumbai हा भुलेश्वरचा एरिया आहे.
Panjrapole Madhav.
तर इथे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता यश क्रिएशनमध्ये आणि देवीच्या किंवा देवीसाठी, देवी देवतांसाठी खूप छान अशा इथे तुम्ही वस्तू घेऊन जाऊ शकता किंवा अशा देवींचे खूप सुंदर असे मुकुट घेऊन जाऊ शकता. खूप सुंदर छान छान असे मुकुट आहेत. नक्की इथे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता. तर मंडळी, आज इथे खूप छान अशा देवी देवांच्या मूर्त्या पण आहेत, वस्त्र पण आहेत, आसन आहे, चुनऱ्या आहेत, खूप साऱ्या वस्तू या यश क्रिएशनमध्ये मिळतात. ते स्वतः क्रिएट करतात आणि स्वतः मॅन्युफॅक्चर करतात. तर खूप सुंदर अशा वस्तू इथे क्रिएट करतात देवी देवतांसाठी. मुकुट तर खूप सुंदर आहेत आणि आल्यानंतर तुम्ही इथे बार्गेनिंग करा, कारण वस्तूंचे रेट कमी होतात. जशी बार्गेनिंग कराल त्याप्रमाणे वस्तूचे रेट ठरतील. तर आजचा हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.